नमस्कार, मी शामराव mokashi, Rajaram बापू पाटील रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडा संवाद करणार आहे की RTOचं काम आता तुम्हाला ऑनलाईनच करायचं आहे, पेपरलेस सेवेनं करायचं आहे, फेसलेस सेवेनं कामं होतात सगळी. आता तुम्हाला कुठलंही RTOला जाण्याची गरज भासणार नाही. तुमचं लायसन नूतनीकरण, दुय्यम प्रत, लायसन चा पत्ता बदली करणं अशी सर्व कामं तुम्हाला पेपरलेस सेवेनं आहे. परंतु तुम्ही ते अर्ज करत नाहीसा, त्या दुसऱ्याला सांगतायसा करा, त्याच्यामुळं हा मोठा एक घोळ होऊन बसलेला आहे. प्रत्येकानं आता ऑनलाईनचं काम शिका आणि सुशिक्षित बेरोजगारांच्यासाठी एक मोठा व्यवसाय निर्माण होणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक सुशिक्षित बेरोजगारांनी एक संगणक घ्या, 2 मोबाईल घ्या, एक प्रिंटर घ्या आणि आपापल्या गल्लीत वाडीत सरकार माझ्या दारी म्हणून एक टेबल टाका, त्याला नाव द्या आणि सर्वसामान्य लोकांचे अर्ज त्यांना तुम्ही भरून द्या आणि त्यांच्याकडून 30 रुपये 40 रुपये तुम्ही घ्या. तुम्हाला हे मोठा एक 5 लाख लोकांना व्यवसाय निर्माण होणार आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि शासनाची सर्व कामं, कुठल्याही विभागाचं काम हे आता ऑनलाईन संगणकाला जोडलेलं आहे. आधार OTP व्हेरिफिकेशनद्वारे तुम्हाला OTP येतो. आता तर RTOच्या कामाचं जर तुमची रिक्षा असेल, टॅक्सी असेल, त्या परवानाधारकाला परमिट नूतनीकरणाच्या टायमाला सुद्धा RTOमध्ये गेल्यानंतर साहेबाच्या समोरच त्याला OTP येणार, तरच त्याचं परमिट नूतनीकरण होणार. शिवाय पासिंगला गेला की तिथं इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी त्याचा गाडी नंबर टाकणार, त्याला OTP आला आणि त्यानं लगेच तिथं 3 मिनिटात सिलेक्ट केला तरच त्याला ती त्याची गाडी पासिंग करणार, अन्यथा अधिकारीसुद्धा पास करणार नाही. आता प्रत्येक रिक्षा चालकानं सुद्धा आता हुशार झालं पाहिजे, ऑनलाईन कशी करायची हे शिकलं पाहिजे. मोबाईलवरनं सुद्धा तुम्ही करू शकता, प्रत्येकाकडे भारी भारी मोबाईल आहे. तर प्रत्येकानं आता शासनाच्या साईट चाळत जावा, परिवहन विभागाच्या साईट चाळा. प्रत्येकाला आता गरज आहे. राज्यात प्रत्येकाचं लायसन आहे, वाहनं आहेत. आता स्वतःची कामं स्वतः आपण ऑनलाईन करायची आहेत, हे मात्र कुणी विसरू नका. मुंबईतील जे काय वसई विरारला रिक्षावाले राहणारे आहेत किंवा कल्याण कर्जतला राहणारे आहेत, त्यांची परमिट इथली आहेत, तर तुम्हाला तात्काळ हा परवाना ती NOC काढून घ्या आणि तिथं तुम्ही कल्याण RTOला, विरार RTOला तुमचा ॲड्रेस चेंज करून घ्या. म्हणजे तुमची आधार OTP तपासणीची परमिट घावणार नाहीत. ही परमिट आता ब्लॉक होत आहेत. जी काय बेकायदेशीर परमिट चालतात, परवानाधारकाला रिक्षाच्या एक पाळी चालवावी लागते, दुसऱ्याला कोणाला देता येत नाही. आणि आपल्या गाडीवर ड्रायव्हर ठेवताना ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे त्यालाच एक पाळी द्यायची असते. शेवटी काय ड्रायव्हरनं चुकी केली तर सगळं ते परवानाधारकाच्याच नावावरती दंड वगैरे भरायचे आहेत. सगळी जी काय कायदेशीर कारवाई ती परवाना धारकाच्याच नावावर होत असते. हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी जाऊन तात्काळ RTOला काढा जावा जाऊन. परमिट लवकरच बंद होणार आहेत. शिवाय मुंबईच्या रिक्षाने तर मुंबईच्या बाहेर मीरा भाईंदर, ठाणा, वसई, विरार, कल्याणपर्यंत जाण्यासाठी RTO कार्यालयातून परवानगी पत्र दिलं जातं. ते परवानगी पत्रसुद्धा तुम्ही तात्काळ घेऊन या. तुम्ही म्हणतायसा लागत नाही, दिवसभर हवालदार लोक पकडतायत, फाईन मारतात, तरी बी तुम्हाला हे सहज RTOला परवानगी पत्र मिळतं. प्रत्येकानं मुंबईच्या रिक्षावाल्यांनी, मीरा भाईंदरच्या रिक्षावाल्यांनी, ठाण्याच्या रिक्षावाल्यांनी आपापल्या RTOमधनं जाऊन घेऊन या जावा, विरारच्या रिक्षावाल्यांनी. म्हणजे तुमचे पेपर अपडेट पाहिजेत. आता आधुनिक तंत्रज्ञानाच्यामुळं तुम्हाला मोठे फाईनसुद्धा बसतात. हवालदारांनी एक फोटो काढला तर मोठेच्या मोठे फाईन बसतात, हे मात्र विसरू नका. तर आता पेपरलेस सेवेनं हे काम करायचं आहे. सुशिक्षित बेरोजगारांनी पुढे यायचं आहे आणि अर्ज भरून लोकांना द्यायचे आहेत. एक संगणक घ्या, फेसलेस टेबल म्हणून आपल्या गल्लीत, आपल्या गावात, आपल्या वाडीत चालू करा. जवळजवळ 5 लाख लोकांना ह्याच्यातनं व्यवसाय निर्माण होणार आहे आणि सर्वच शासनाचे अर्ज आता ऑनलाईननं भरायचे आहेत. आणि तुम्ही प्रत्येक कुणाला भरायला येत नाही त्यांचे अर्ज भरा आणि त्यांच्याकडून 30-40 रुपये तुम्ही घ्या, लोक सहज देतील. असं जरी तुम्ही नुसतं अर्ज भरायचं काम केलं तरी तुम्हाला महिना 20,000 रुपये सहज घरबसल्या मिळतील. हे बी मात्र लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.